भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचं राजकारण हे जात, धर्म याच्यावर अवलंबून असल्यामुळं विकासाच्या प्रश्नाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांना या देशामध्ये बाजार मांडायचा आहे आणि म्हणून देशातली निवडणूक संपली, आता राज्याची निवडणूक आहे. राज्यामध्ये सुद्धा आता जर त्यांच्याकडे बहुमत गेलं तर उद्या परवा मागे पुढे कधी जी काही चौदा पंधरा राज्यांचं बहुमत त्यांना लागणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राची एक गिनती होईल. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे महाविकास आघाडीच्या लोकांनी, आज आमचे एकतीस खासदार आलेले आहेत निवडून आणि बाकीच्या इतर विधानसभा क्षेत्रामध्ये आम्हा आमच्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आमच्या उमेदवाराला मिळालेली मतं याची जर बेरीज केली तर जवळजवळ एकशे चोपन्न ठिकाणी एकशे चोपन्न विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आमचे आमदार निवडून येतात. आपल्याला माहिती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एकशे पंचेचाळीस मिळाले तर सरकार येऊ शकतं. उलट आमच्याकडे चार नऊ जागा आमच्या जास्त होतात एकशे पंचेचाळीसच्या ऐवजी एकशे चोपन्न, परंतु आम्ही तरीसुद्धा समाधानी नाही. आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या जवळजवळ एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागा महाराष्ट्रभर येतील आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल. हे सरकार आल्यानंतर आमच्या नेत्यांनी राहुलजी गांधी, माननीय पवारसाहेब, माननीय उद्धवजी ठाकरे आणि इंडिया आघाडीतले अनेक पक्ष यांनी मुंबईमध्ये जी पंचसूत्री कार्यक्रमाची घोषणा केली, त्या घोषणेमध्ये जी सध्या हे सरकार चालवतं लाडकी बहीण योजना, त्याच्याऐवजी आता चर्चा अशीच होते की हे सरकार गेलं की, कारण त्या टी व्हीमधल्या जाहिरातीकडे बघितलं आपण तर दोन महिला एकमेकींना सांगत असतात की आता आम आपल्याला पंधराशे रुपये मिळतील, मिळ मिळत आहेत आणि उद्या भाजपाचं सरकार नसेल तर ही योजना बंद होईल, अशी ॲड आहे. आणि त्याच्यात म्हणते एक दुसरी की नाही आता भाजपाला निवडून दिलं तर आम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. ही योजना आम्ही बंद करू देणार नाही, परंतु या योजनेचं नाव वेगळ्या पद्धतीनं करून महालक्ष्मी योजना ही आणून प्रत्येक महिलेला, प्रत्येक महि कुटुंबातल्या महिलांना, लाडकी बहीण असेल किंवा आई असेल, यांना प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये आम्ही देण्याची घोषणा आमच्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये करण्यात आलेली आहे.